हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तिकडे मस्तपैकी अशी स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे आणि ही आहे माझी मैत्रीण. ही मैत्रीण माझी कराडची आहे. तर खूप वेळ झालं स्वतःचा आवरायचं चाललंय, तरी बायाचं अजून आवरून झालेलं नाही. तर तुम्ही हिला ओळखत असताल, हिना शेख म्हणून. तिची फेसबुकला खूप व्हायरल आहे, इंस्टाला पण व्हायरल आहे बरं का.
मेकअप करू का नको? मला पहिला मेकअप करायचा आहे.
नाही. काय आणि मेकअप करून दाखवती सगळ्यांना. तर खूप वेळ झालं आवरती, अजून तिचं आवरलेलं नाहीये.
हे लावा दाजी.
आणि आम्ही निघालेलो आहे रवीदादा शिंदे यांच्याकडे, युट्यूब स्टार.
अय, अय. मोबाईल इकडे फिरवा की.
का मोबाईल का फिरवायचा?
घड्याळ लावायचं नाही.
का फिरवायचाय? कारण
हे बसवा, चला.
बसवा की हो, बसव बसव. मला येते बसवायला, मला येतच नाही बसवायला तर बसवा. मी म्हणते घालाच कशाला, जमत नाही ते शायनिंग करायची कशाला,
ह्याचं
बोला.
जमत नाही ते शायनिंग करूच नाही. बेल्टचं घ्यायचं
याच्यात येणारच नाही, त्या ब्लॉग मध्ये मी येणारच नाही. ती वीड सगळं डिलीट करायचा पहिला.
कस कोण करेल डिलीट?
हा.
कोण करेल डिलीट? मी करत असते काय?
मग ती पण लय भारी घेईल मग.
मोबाईल मार आहे.
आल्यापासून मला खवळत्या बिनकामाची, ही येत नाही ते येत नाही. मला नाही बोलायचं आता अजिबात, मी बोलणारच नाही.
मेकअप करायचं का? मेकअप करायचंय का?
चला, मी रुसले आता, मी बोलणारच नाही.
मेकअप करायचंय का? नाही, मेकअप करायचंय का मग? हो बस बेल्ट बसवलो.
बसवलंय.
हा असं म्हणजे कोणीतरी खेकसल्याशिवाय स्वतःला स्वतःचा स्वाभिमान जागा होत नाही. कळलं का? सगळ्या गोष्टी स्वतःला जमत्यात, पण प्रयत्न करायला पाहिजे. मी वरडल्यावर कसं काय जमलं? काल पण बसवा बेल्ट, बसवा बेल्ट. काय पिया ठेवता का मला?
पावडर कुठे आहे?
पिये होय, पिये ठेवता
अं? कुणाला?
का हो? बघा अशी माझी मैत्रीण, माझी मैत्रीण त्रास देते ना घरी, देतात का?
मलाच त्रास देते माहितीये का? काय दाजी सांगा जरा, तिथं सांगा, आल्यापासून बहिणीला त्रास देत्या.
तर चला आता या सोंगाला फिरवायला न्यायचं. या हे मैत्रिणी भित्रिणी परवडत नाही बर का.
कसली खोट बोलत्या.
काय माहितीये, मला पोहे आवडत नाही, मला मेथीची भाजी आवडत नाही, मटण पण आवडत नाही.
मटण आवडत नाही.
म्हणलं हवा खा मग, हवा खा. होय नाही, किती नाटक, किती नाटक, ही आवडत नाही.
आता नाही तर खाऊच वाटत नाही तर काय करायचं मग आता?
काय होत नाही आ.
नाहीच तर खाऊच वाटत नाही.
तर चला खूप वेळ झाला. ए आवरा बाबा एकदाच हिना ताई, लय उशीर झालाय, माघारी यायला उशीर होणार आहे.
माझी पर्स,
तर चला आता मी निघालेलो आहे.
माझी पर्स कुठे?
तर चला हा व्हिडिओ इथं थांबवते. बाय बाय सगळ्यांना. आणि हिनाताईचं युट्यूबला पण चॅनेल आहे बरं का, हिना ब्लॉग म्हणून. आणि या या बघा लिस्टिप लावायची.
मला लिपस्टिक लावायची.
आणि फेसबुकला हिना शेख म्हणून आहे पेजला ना,
हो.
मारा शेंड.
तर नक्की तिथे फॉलो करा हिनाताईला.
तुम्हाला नाही आवडत?
इंस्टाला पण हिना शेख म्हणूनच आहे, है ना?
मी मारायला पळून जातो तुम्ही.
तर चला सगळ्यांना बाय बाय.
बघा पूनमताई बसल्या त्या आणि इथं मला एवढी शिट आहे माग. चाललंय मला सोडून चाललंय. ओय ओय, असं करू नका.
तर चला सकाळी नाश्ता वगैरे केलेला नव्हता, त्याच्यामुळं आता आम्ही इथं हॉटेलला थांबलेलो आहे. आणि काय घेतलंय तुम्ही ऑर्डरला?
इकडे मागं घे कॅमेरा जरा.
तुम्ही सांगा काय घेतलंय.
मेंदूवडा, मेंदूवडा घेतलेला आहे. तर मैत्रिणी घरी नाश्ता नाही केला, लय नखऱ्याची मैत्रीण आहे माझी बरं का. आणि हॉटेलला आणलं या, आहे का नाही. आणि आम्ही घेतलेला आहे दालचा राईस, फेमस आहे इथला. तर चला तुम्ही पण ये जेवणासाठी. आणि दाजी तिकडे गेलेले आहेत. तर खूप मस्त क्वालिटी कसं आहे?
क्वालिटी छान आहे.
क्वालिटी छान आहे. तर पुढचा प्रवास आता करायचा आहे, तर कंटिन्यू करा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल, आहे का नाही. तो का दाजी आली.
कशाला गेलता बरं दाजी तिकडे?
दाजी कशाला गेले ते माहित नाही. तर खूप वेळ झालं, आम्ही रविदादाच्या घरी पोहोचलेलो आहे. ताई बकुळा ताई जेवण वगैरे करत होत्या, त्याच्या म्हणून म्हटलं नको त्यांना डिस्टर्ब, म्हणून व्हिडिओ नाही घेतला. आता आमचं माझं फेसबुक मॉनिटायझर करायचंय.
हा ना.
आणि
नाही, इथं बसती पण दिसत.
रेशमा ताई.
म्हणजे लय ताण नको मोबाईल फिरवायचा.
आणि तिकडं रविदादा, हिना आणि हे आजी चाललंय त्यांचं, त्या हिनाचं चॅनल युट्यूबचं मॉनिटायझर करायचंय, काहीतरी प्रॉब्लेम आलाय ते.
तुमचा व्हिडिओ त्यांनी उचलून टाकला. ते तुमच्या चॅनलचा होता ना.
काय म्हणताय मग?
काय नाही, काय म्हणू आता, आलाय तुम्ही.
लय दिवसात आला नाही तुम्ही, म्हणलं कश काय सवड
मग
काय गपचूप
झाली.
सारखं सारखं नको त्रास द्यायला म्हण.
पूजा केली, गपचूप गपचूप खाल्ली, डेकोरेशन केलं गपचूप, इथे पूजा नाही घातली, गपचूप गपचूप खाल्लं.
पूजा घालायची, कलरचं काम चालू आहे.
मग सगळं तुम्ही गपचूप गपचूप खाल्लं, मग आम्हाला बोललंच नाही, कसं काय?
अहो, पूजा घालायची अजून.
हा.
कधी
ठीक आहे, तुमचं चॅनल
आता कलरचं काम झालं.
घर म्हातारा व्हायचं मग.
हो.
नाही करायची, एप्रिल मध्ये धरायची.
नाही करायची आहे.
तुमच्या ह्याच्या- हा आजी, आजी वारली होती ना.
वरिष्ठा मुहूर्त ही ना, आम्हाला किती अडचणी, काय नाही काय सारखं चालूच आहे.
तुझा कुठला व्हिडिओ उचलला होता बरं?
तुम्ही बोलले, आम्ही आलो असतो.
डिलीट केलेला
आता ह्या घराची शांती, तुम्ही नाही आल्यावर सांगते की आता
तुम्ही कधी बोलवा, आम्ही येतो. येणार.
येणार की.
व्हिडिओ टाकणार आम्ही, प्रत्येकाला फोन नाही करणार, पण या तुम्ही.
आम्हाला फोन करायचा, बाकीच्यांना काय करायचं, आम्हाला फोन करायचा.
आम्ही फोन केला तर येणार.
नाही ना करायचं
तुम्हाला नाही जमलं रवी दादाला सांगायचं, मग मला फोन कर नंबर.
वैयक्तिक फोन केला तर येणार.
नाही, करू की.
पाहुणे ते युट्यूबवर विषय वेगळा आहे, पण पाहुण्यांना फोन करावाच लागेल.
नाही
काय माहिती रेश्मा ताई, पाहुण्यांसाठी फोन, बाकीच्यांसाठी
पण ते आता बंद पडलंय म्हणता ना.
तर चाललंय त्यांचं काम. जरा बसतो, गप्पा बिप्पा मारतो, मग बघू. आहे रवीदादा शिंदे यांच्या घरी. तर आमचं खूप वेळ झाला, म्हणजे आम्ही दुपारीच आलेलो आहे. तर त्यांनी स्वयंपाकाचा घाट घातला मोकळ्या, तर स्वयंपाक वगैरे केला, चिकन वगैरे आणलेलं आहे. शुक्रवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती, आपणही खातो, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आणि आज शुक्रवार असल्यामुळं काही बाकीचं नाही आहे. आणि इकडे स्वयंपाक वगैरे झाला, मी पण थोडीशी मदत केली, हिनाताईंनी केली, बकुळाताई आणि रेश्माताईंनी भाकरी केल्या. तर बघा, ही रेश्माताई नेहमी व्हिडिओमध्ये पण कामात असते आणि अशी पण कामातच असते. कधी बाई मला अशी रिकामी रविदादाच्या बिन व्हिडिओमध्ये दिसते, पळताना दिसती.
हाय का नाही?
झालं आता खाया टाकलं एकदा पण अंधार पडायला.
चला आता ताटा वगैरे केले ते.
मी नाही जेवत.
पण तुम्ही बसता ना त्यांना.
मी आली की लगेच खाया टाकून ह्यांना जावं तर.
एवढं बरं बरं झाडलं.
हा हो झालं.
लय बाबा रेशमा द्यायचं लय अवघड आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला. रेश्माताईंनी लय पटपट भाकरी केल्या, चुलीवरती केल्या, आम्ही गॅसवरती केली.
हम्म.
थोडीफार मदत लय नाही केली.
झाले, आले आले बस जेवाय लगेच आली खाया.
<laughs> जेवढी जेवढी. हो, तर रेश्माताई येते ते. तर चला काय असं गार्डन त्यांचं तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांच्या पण दिसत असेल. तर चला आता घरी जायचं आहे. माझी चिवताई ओम तर लय वाट बघते, ते लय वरटते, लयच अवघड आहे. हा चावतोय काय डॉन? ते रविदादाचं घर आहे बघा. तुम्ही पाठी मी म्हणजे आमचे पाहुणे पण आहेत ते, आणि सोशल मीडियाचं नातं वेगळं आहे, पण आमचे ऑलरेडी ते पाहुणे आहेत. तर चाललंय आता वाडावाडीचं चाललंय, आम्ही बसायचं आता जेवायला, तुम्ही पण या. आता दाजींना गडबड झाली कारण खूप उशीर झालाय.
पराठून आज रविदादाने केलंय आज मटण.
आणि इकडं चिकन केले, चिकन.
हा.
तर इथं
रोज एखादच करतो.
बकुळाताईंचं वाढायचं काम चाललंय. म्हणजे मी पण मदत करू लागले बरं का, असं म्हणता नाही तर. रवी दादा, सूर्या डॉन,
हे ना ते तुम्हाला घेतलं का?
घेतलंय की.
इकडं बकुळाताई
घ्या देवाचे नाव पटापटा.
हा, वर करा करा करा.
आणि
तुम्ही थोडं इकडे सारखा मग तिथं आहे तिथं थोडं पुढं वाढा.
चिकनचा रस्सा.
मी इकडे करते का हे काय?
हा, पुढं वाढा ती. मग त्या दोघी बसतील त्याच्यावर.
बरोबर.
इथं कोण बसते?
त्याच्यावर ती थोडं पुढं वाढा की मग दोघी बसतील बरोबर. असं तुमच्या जवळ घे की.
सोडू घ्यायला सोडू का?
तर चला आता.